आम्ही नुसते फिरत होतो आणि नजरेतून कळत होतं. अलका कुबल यांनी त्यांच्या आणि समीर यांच्या लव्ह स्टोरीबद्दल सांगितलं आहे. अलका कुबल या मराठी कालविश्वातील लोकप्रिय आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत. त्यांनी उत्तम अभिनयाच्या बळावर प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं अढळ स्थान निर्माण केले. माहेरची साडी या सिनेमामुळे अलका कुबल यांना लोकप्रियता मिळाली. त्यांचा हा सिनेमा तुफान चालला. आजही अलका कुबल यांचं नाव ऐकलं की माहेरची साडी हा सिनेमा आठवतो. त्यांनी अनेक सिनेमांमध्ये सुनेची, आदर्श पत्नीची भूमिका साकारलीये. अशा या आघाडीच्या अभिनेत्री अलका कुबल आजही इंडस्ट्रीमध्ये सक्रिय आहेत. अशातच नुकत्याच एका मुलाखतीदरम्यान अलका यांनी त्यांच्या लव्ह स्टोरीबद्दल भाष्य केलं आहे. चला तर मग जाणून घेऊया अभिनेत्रीच्या हटके लव्ह स्टोरीबद्दल. अलका कुबल यांनी नुकतीच लोकशाही मराठीला मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान त्यांना लव्ह स्टोरीबद्दल आणि कोणी कोणाला प्रपोज केलं याबद्दल विचारण्यात आलं. त्यावर अलका कुबल म्हणाल्या की, मलाच करावं लागलं. आम्ही नुसते फिरत होतो आणि नजरेतून कळत होतं सगळं. पण समीरने मला कधी असं विचारलं नाही की, अलका आता आपण लग्न करूया का? मी तुला प्रपोज करतोय. काहीच नाही. मग मीच शेवटी म्हटलं, अरे माझी आई मला बडबडायची. काय ह्या मुलाबरोबर ही रोज फिरायला जाते. त्यावेळचं वातावरण तेवढं. त्यात मला माहेरच्या साडीनंतर एवढी ओळख मिळालेली की आम्ही हातात हात घालून सुद्धा फिरू शकत नव्हतो. की कसंतरी वाटतं. अलका कुबल यांच्या आईचा लग्नाला विरोध होता. त्याबद्दल सांगताना अभिनेत्री म्हणाली की, मी त्याला म्हटलं अरे माझी आई मला म्हणते, काय तू रोज त्याच्याबरोबर फिरायला जाते, बाईकवर बसतेस. लग्न कधी करणारेस सांग. आधी माझ्या आईचा विरोध होता कारण समीर इंडस्ट्रीतला होता. आईचं म्हणणं होतं, अळवावरचं पाणी आहे. दोघांच्या करिअरवर काही परिणाम झाला तर असं नको व्हायला की वाईट दिवस आले. इंडस्ट्रीत असं पाहायला मिळतं. पण नशिबाने समीरने खूप मोठमोठ्या फिल्म्स केल्या. दरम्यान माहेरची साडी हा सिनेमा प्रदर्शित झाल्याच्या 7-8 महिन्यानंतर समीर आठले आणि अलका कुबल यांनी लग्न केलं.